छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांनो, हा तुमचा भाऊ, हा तुमचा मुलगा तुमच्या न्याय हक्कासाठी जीव गेला तरी पाठीमागं सरणार नाहीये. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आपण या छत्रपती संभाजीनगर शहरातील सर्वसामान्य नागरिकांना लुटण्यासाठी या मनपा आयुक्त यांना पाठवलंय काय? अतिरिक्त अतिक्रमण आयुक्त संतोष वाहुळे यांना पाठवलंय का? आका सामान्यांचा संसार काय उघड्यावर पडलाय का? रस्त्यावर आहेत का? अरे तुमच्या बुडात धमक असेल तर मोठमोठ्या लोकांची अतिक्रमण काढा ना. माझ्याकडे एक हजार लोकांची अतिक्रमण कशी ओरिजिनल मध्ये आहेत, रस्त्यामध्ये बाधित झालेली आहेत, याची यादी माझ्याजवळ आहे. हे सामान आमच्याकडून आहे. अरे नाही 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 बाबा, तुम्ही आमचे दैव आहेत. नाही नाही, अरे काका तसं नाही, तसं नाही हो. तुमचं दुःख पाहून मला राहावं गेलं. मी दोन तीन वेळेस आलो होतो इथं, लय वाईट वाटलं राव मला पाहून तुमचं दुःख, इतकं वाईट वाटलं ना. अरे हे शहरातलं दुःख आहे भाऊ, हे फेडावं लागेल राव तुमचं, खरं सांगतो. आम्ही सोबत आहे भाऊ तुमच्या, काळजी करू नका. हा शहर तुमच्या सोबत आहे, तुम्हाला एकटे पडू देणार नाही आम्ही शहरामध्ये. आमचा छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये मन हेलावून टाकणारी घटना आहे. मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी अतिक्रमण मोहीम हाती घेतली, परंतु ती फक्त आणि फक्त गोरगरिबांची घरं उद्ध्वस्त करण्यासाठी आणि श्रीमंत यांना मुभा देण्यासाठी. मान्य उच्च न्यायालयाचा न्या- आदेश फक्त गरिबांसाठी लागू केला. पोलीस आयुक्त यांनी फौजफाटा देखील गरिबांची घरं उद्ध्वस्त करण्यासाठी मनपा आयुक्त यांना पुरवला. परंतु आज आपण बघत आहात हे व्हिडिओच्या माध्यमातून बोल बिंदास बोलमध्ये हे एक सामान्य कुटुंबातला एक हेअर सलून चालवणारा माणूस ग्राहक येईल का या आशेवर कशा पद्धतीनं बसलेला आहे. हृदय पिळवटून टाकणारी ही घटना आहे छत्रपती संभाजीनगर शहरातील चिकलठाणा भागातील. वरती भूकंप झालेला नाही आहे, हा हा भूकंप नाही आहे, मानवी मनाला धक्का देणारा हा भूकंप नक्कीच आहे. तो ग्राहक येईल का, कोण कुठलं ग्राहक येईल अशा डेंजर झोनमध्ये पाहून घेऊ शकता. त्याचं जे दुकान आहे त्या दुकानावरती देखील अतिक्रमण विभागाच्या बुलडोजरने, अतिरिक्त अतिक्रमण आयुक्त संतोष वाहुळे यांच्या बुलडोजरने कशा पद्धतीनं होत्याचं नव्हतं करून टाकलेलं आहे. मोठ आम्ही आता चिकलठाणा भागामध्ये या ठिकाणी एक हेअर सलूनवाला कसा उदास बसलेला आहे याचं वास्तव छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांनाच नव्हे तर उपमुख्यमंत्री नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांना संसार उद्ध्वस्त झाले, वास्तव चित्र दाखवणार आहोत. याला या काय काका, दाढी करायची होती, लय शांत बसले कसं काय?
सांगतोय का?
हां, लयच उदास पडले.
मग आज काय दुकान गेली काय काय
काय भाड्याने आहे का कसं आहे?
स्वतःच
स्वतःच होतं?
आज दुकान नाही काही, दुकान नाही काही,
हां, काय झालं?
दुकान नाही म्हटलं.
दुकान नाही?
नाही ना.
लय वरती डेंजर आहे, वरती कसं वाटतंय?
गण बाहेर वाटतं आता मजबुरीनं करणं लागत ना काम.
हां, कोणीच नाही आहे ग्राहक.
गेले का नाही ना आता हे उद्वास झालं पुरा.
हा ना, उद्ध्वस्त झाला.
हां, आता ज- काही पैसे
कधी बांधलं होतं घरी?
ते आता त्याला झाले वीस वर्षे.
वीस वर्ष झालं.
हां, वीस ते वर झाले.
काय काय कष्ट केले?
अगं शेती काम हे नंतर दु दुकान वगैरे.
हां, जोरात बोला ना थोडं.
दु दुकान वगैरे हे सगळे कामं केले.
मुलं किती आहे?
एक मुलगा मुलगी.
मुलगी काय करतात?
ते मुलगा डॉक्टरचं चालू आहे आता.
डॉक्टर.
हां.
कोणतं बी एम एस का B B H M S?
B B C M S.
B H M S.
हो.
आणि ताई
ते आता ह्याच कामाला जाते रोजगार.
कामाला जाते?
हां.
मुलाला डॉक्टर बनवायचं?
बा बनवते.
हां, स्वप्न लय मोठे आहे.
हो. आहे मोठे. मग आता ह्या तुटल्यामुळे काही विलाज नाही त्याला.
स्वप्नावर खूपच डेंजर बुलडोजर फिरवलं.
आता त्याला काय विलाज नाही ना साहेब. आता जागा बी देईन नाही, पैसे देईन नाही.
यामध्ये आणलं.
पैसे देईन नाही, जागा नाही त्याला.
नावावर जागा होती तिकडे बघा.
हो.
हां,
नावावर, पप्पाच्या नावावर होते.
होती.
हो.
सातबारा होता,
सा सात बारा होता.
सगळं होतं.
रजिस्टरी होती.
मग मावेजा मिळाला नाही?
नाही ना, अजिबात नाही मिळेल.
काय सांगायचं एकनाथ शिंदे यांना?
हेच आम्हा पैसे द्या आमचे जागेचे.
कर्ज काय आहे लोकांचं तुमच्या?
कर्ज आता हे पोराचे शिक्षण वगैरे जे जबाबदारी ना.
जबाबदारी किती कर्ज झालं?
हां. कर्ज आता तर क वीस एक लाख झाले.
वीस लाख कर्ज आहे.
हो, आता परत काढेल.
हे घरावर काढलं होतं कर्ज?
हां.
किती काढलं होतं घरावर?
हे सहा लाख.
सहा लाख. त्याचे किती झाले आता?
हां. आता ग आठ लाख झाले असते.
आठ लाख झाले.
हां.
फेडणार कसं?
आज हेच काम करून ते ते काही काम हे करून दुकान दुकान बी नाही.
अ? किती भयानक वास्तव आहे. एक बाप आपल्या मुलाला डॉक्टर बनण्यासाठी किती संघर्ष करतो.
हा.
सो ताई पण देखील दुसरीकडे रोजंदारीनं जातात. एक बाप आपल्या मुलाला डॉक्टर बनवण्यासाठी अतिक्रमण मनपा आयुक्त यांनी काढलेलं असताना देखील ग्राहक येईल या आशेपोटी इथं बसलेला आहे. म्हणजे किती भयावह आणि मनाला विचार करायला लावणारा क्षण आहे. मनपा आयुक्त, आपण अधिकारी झालात, अभ्यास करून झालात, हेही गोष्ट खरी आहे, परंतु त्या अभ्यासाचा फायदा अशा गरिबांना जर झाला असता तर खरोखर तुम्ही अधिकारी आहात असा आम्हाला सार्थ अभिमान वाटला असता. परंतु तुमच्या खुर्चीचा दुरुपयोग करून गरिबांच्या घरावर बुलडोजर फिरून एका मुलाला डॉक्टर होण्यापासून किती संघर्ष करत आहात, करावा लागतो बापाला, त्या बापाचा हृदय पिळवटून टाकणारा हा व्हिडिओ आपण आज छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये मी दोन वेळा या ठिकाणाहून गेलो. मी आता बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार अर्पण केला, अण्णाभाऊ साठेंची आज जयंती आहे, तिथं हार अर्पण केला आणि माझं मन मला राहवल्या जात नव्हतं. मी दोन वेळेस इकडनं गेलो, त्यावेळेस मला जाणवलं की या दुकानात मला एकही ग्राहक दिसला नाही. आठ दिवसामध्ये दोन चक्कर झाल्या माझ्या, तिसऱ्या चक्रीला मला राहवल्या गेलं नाही की खरोखरच किती वेदना असतात एका माणसाला आयुष्यामध्ये. ज्या बापांनी हाडामासाचं काम करून रक्त आटवून हे घर दिलं, त्या मुलांनी हे घर टिकवलं, परंतु अचानकपणे एक पोलीस आयुक्ताने दिलेला बंदोबस्त तगडा येतो, फौजपाटा येतो आणि अचानकपणे या घराच्या वरती बुलडोजर फिरवल्या जातं आणि सुरू असलेलं आनंदातला संसार क्षणात पूर्ण भुईसपाट होऊन जातं, होत्याचं नव्हतं होऊन जातं. अचानकपणे जसा भूकंप यावा आणि क्षणात सगळं काही संपून जावं, अचानकपणे समुद्राची लाट यावी आणि त्या लाटेसोबत होत्याचं नव्हतं सगळं होऊन जावं, अशीच गत या बापाची झालेली आहे. किती भावना आहेत, किती जिद्द आहे की मुलाला मला डॉक्टर बनवायचं आहे. एकनाथ शिंदे साहेब, हेच का तुमचं सरकार हो? किती वेदनादायक या बापाचा प्रवास आहे. स्वतःची पत्नी आज कामाला जात नव्हती, परंतु वेळ इतकी भयावह येऊन ठेपलेली आहे. बुलडोजर फेडल्यानंतर या घराचा मावेजा देखील या परिवाराला मिळत नाही, त्याला कुठलीही संधी मिळत नाही. श्रीमंताची घरं आहेत तशी ठेवली जातात, परंतु ज्या गरिबानं रक्त आटवून रात्रीचा दिवस करून ही घरं बनवली, सुरक्षित ठेवली, आपल्या परिवाराचं जीवन जगताय, त्या परिवारावर जेवढी अवस्था जर असेल तर अतिशय दयनीय अवस्था आहे. आपण एकनाथ शिंदे यांना काय सांगणार आहात?
आमच्या मो मोबदला द्या वगैरे हे काही
आता कर्ज फेडणार कसं? ग्राहक नाही, कोण नाही.
काही इलाज नाही ना, मग आता कामाला जायला लागेल कुठं, रोज मजुरी करणार, रोज मजुरी करून काम करायला लागेल, पोरं शिक्षण वगैरे.
हं? माझी एक विनंती आहे सगळ्यांना, तुमचा फोनपे नंबर सांगा. माझ्याकडनं सगळ्यात पहिले तुम्हाला सुरुवात पाच हजार रुपयाची मी करणार आहे दैनिक बुलंद शक्तीच्या वतीने.
मुलाचं आहे.
प्रेक्षकांनो, पाच हजार रुपये फोनपे नंबर मी करणार आहे. मुलांचा नंबर सांगा, तुमच्या मुलाच्या नंबरला मी सगळ्यात पहिले फोनपे करणार आहे. आणि आपल्यालाही सगळ्या छत्रपती संभाजीनगरच नाही तर महाराष्ट्रातील देशभरात माझे व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांना हात जोडून विनंती आहे, खरोखर या बापाच्या मुलाचं स्वप्न पूर्ण झालं पाहिजे, तो मुलगा डॉक्टर झाला पाहिजे. आणि ही काही दरिद्री अवस्था आहे, ज्या बँकेचं लोन आहे त्या बँकेकडे जाऊनही आपण विनंती करणार आहोत की यांचं लोन देखील माफ झालं पाहिजे, त्यासाठी आपण भूमिका घेतली पाहिजे. मनपा आयुक्त, खरोखर हे पाप तुम्ही फेडणार कुठं आहात? हे एकाच बापाचं दुःख नाही आहे, छत्रपती संभाजीनगर शहरातील असंख्य परिवाराचं हे दुःख आहे. त्यामुळं आम्हाला झोप येत नाहीये. तुमच्या विरुद्ध आक्रमकता जी आलेली आहे ना, अशा लोकांची ज्यावेळेस आम्ही दुःख पाहतो ना, आमची सगळी दुःख सगळी विसरून जातो. आमच्यावर तुम्ही सुपारी देऊन हल्ला करण्याचा प्रयत्न तोही विसरून जातो. आमचा परिवार देखील, माझी मुलं बाळं देखील आम्ही विसरून जातो. कारण की या छत्रपती संभाजीनगर शहरातील आवाज हा बोलबिंदास बोलच्या माध्यमातून समोर आला पाहिजे आणि झोपलेल्या निगरगट्ट प्रशासनाला भानावर आणण्यासाठी हा दैनिक बुलंद शक्तीचा आवाज आहे आणि तो आवाज आम्ही थोडाही कमी होऊ देणार नाही, भले जीव गेला तरी चालेल. कारण की मी समजू शकतो या घराचं दुःख काय असू शकतं, कारण की एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव ची घटना आहे. माझं हृदय काय भरून आलं माहितीये? एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ची घटना आहे. माझ्या बापांनी एका सरपंचाला बोकड्या विक्री केला होता आणि बारा महिन्यानंतर विक्री केलेल्या बोकड्याची पैसे मागण्यासाठी माझा बाप त्या सरपंचाकडे गेल्यानंतर सरपंचाने पैसे तर सोडा हो, इतकं बेदम मारलं होतं माझ्या बापाला माझ्या डोळ्यासमोर. त्याचा प्रतिकार त्याच्या मुलाने केला, त्याच्या बापाने केला. त्या एका सामान्य माणसातल्या कुटुंबातल्या माणसाने माझा सरपंचाचा प्रतिकार केल्यामुळं माझं घर माझ्या डोळ्यासमोर जाळलेलं होतं. माझ्या घरातल्या सर्व वस्तू डोळ्यासमोर जाळल्या होत्या, घरातल्या शेळ्या देखील डोळ्यासमोर जाळल्या होत्या. त्या गावाला सोडून स्थलांतरित व्हावं लागलं होतं. ते दुःख आज छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांच्या हृदयामध्ये मी बघतोय आणि त्यामुळे मला हे दुःख झाल्यामुळं माझ्या हृदयातली आग माझ्या मेंदूमध्ये गेलेली आहे आणि आग जी आहे, ही गरळ जी आहे, या सर्वसामान्यांची माझ्या शब्दाच्या माध्यमातून, बोलबिंदास बोलच्या माध्यमातून ती ओकल्या जाते. हे दुःख जर पाहिलं ना या बापाचं, हे दुःख एका बापाचे नाही, छत्रपती संभाजीनगर शहरात राहणार तमाम अठरा पगड दलित, शोषित, मुस्लिम, आदिवासी, सर्व अठरा पगड मराठा बांधव सगळ्यांच्या जातींचं हे दुःख आहे आणि हे दुःख मावेजा मिळत नाही आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांनो, हा तुमचा भाऊ, हा तुमचा मुलगा तुमच्या न्याय हक्कासाठी जीव गेला तरी पाठीमागं सरणार नाहीये. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आपण या छत्रपती संभाजीनगर शहरातील सर्वसामान्य नागरिकांना लुटण्यासाठी या मनपा आयुक्त यांना पाठवलंय काय?
अतिरिक्त अतिक्रमण आयुक्त संतोष वावळे यांना पाठवलंय का? आका सामान्यांचा संसार काय उघड्यावर पडलाय का? रस्त्यावर आहेत का? अरे तुमच्या बुडात धमक असेल तर मोठमोठ्या लोकांची अतिक्रमण काढा ना. माझ्याकडे एक हजार लोकांची अतिक्रमण कशी ओरिजिनल मध्ये आहेत, रस्त्यामध्ये बाधित झालेली आहेत, याची यादी माझ्याजवळ आहे. हिंमत असेल तर माझ्यासोबत चला. पोलीस आयुक्त तुम्ही फौजफाटा पुरवताना, प्रवीण पवार साहेब तुम्ही माझ्यासोबत चला, मी तुम्हाला दाखवतो सर्वसामान्यांची अतिक्रमण काढण्याऐवजी मोठ्यांची अतिक्रमण काढा. अरे हा गोरखधंदा बंद करा. हे पाप इथंच फेडावं लागतं. हे कलियुग आहे, कलियुगामध्ये सगळं केलेलं फेडावं लागतं. या बापाचं दुःख आहे. नंबर सांगा तुमच्या मुलांचा. सर्वांना माझी विनंती आहे, या नंबरवर तुम्ही सगळ्यांनी फोन पे करा, तुम्हाला जेवढे जमेल त्या पद्धतीनं. चिकलठाण्यामध्ये यांचं दुकान आहे पहा, पोलीस स्टेशनच्या बाजूला.
संतोष
पोलीस स्टेशनचं देखील अतिक्रमण काढले गेलेलं नाहीये. कायदा जे पाळतात ना त्यांचं अतिक्रमण स्वतः काढलं गेलेलं नाहीये. पोलीस आयुक्त तुम्ही फौजफाटा पुरवताना तुमचे पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अतिक्रमण आहे, तुमचं सीपी ऑफिसचं अतिक्रमण आहे, ते काढा. लोकाला कायद्याचा धाक दाखवू नका.
संतोष
हा नंबर घ्या, नव्वद एकोणपन्नास पंचवीस नव्वद एकोणपन्नास पंचवीस सत्त्याण्णव चोपन्न. पुन्हा एकदा सांगतो, नव्वद एकोणपन्नास पंचवीस सत्त्याण्णव चोपन्न. नाव काय काका मुलाचं?
संतोष क्षीरसागर.
आडनाव संतोष क्षीरसागर म्हणून नाव येईल. त्याच्यावरती तुमच्या पद्धतीनं काय फोनपेला होईल ते आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ती तुमची पोस्ट शेअर करा, तुमचा स्क्रीनशॉट शेअर करा. त्याच्यामध्ये आम्ही घाबरणारे लोक नाही. ज्या संपादकाला शहरामध्ये येण्यासाठी पैसे नव्हते बसने, तर कंडक्टरने खाली उतरून द्यायचा प्रयत्न केला होता. कंडक्टरला हात विनवणी केल्यानंतर कंडक्टरने शंभर रुपये दिले होते. त्या संपादकाला शहर काय होतं हे संभाजीनगर शहर हे माहिती नव्हतं, परंतु या संभाजीनगर शहरातील नागरिकांनी भरभरून सगळ्या गोष्टी कमी वयात मला मान सन्मान सगळं काही दिलेलं असल्यामुळे माझं एक परम कर्तव्य या छत्रपती संभाजीनगर शहरात असल्यामुळे आपण ती परम कर्तव्य पार पाडत आहोत. एक छोटीशी आपण आणखीन एक किराणा सामान महिनाभर पुरेल अशा पद्धतीनं काकांना देण्याचा प्रयत्न करतोय. या सर पुढे या, या मिसाळ साहेब या. हे महिनाभर पुरेल असं तुम्हाला सामान आहे बरं का. हे सामान आमच्याकडून आहे. अरे नाही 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 बाबा, तुम्ही आमचे दैव आहेत. नाही नाही अरे काका तसं नाही, तसं नाही हो. तुमचं दुःख पाहून मला राहावं गेलं. मी दोन तीन वेळेस आलो होतो इथं, लय वाईट वाटलं राव मला पाहून तुमचं दुःख, इतकं वाईट वाटलं ना. अरे हे शहरातलं दुःख आहे भाऊ, हे फेडावं लागेल राव तुमचं, खरं सांगतो. आम्ही सोबत आहे भाऊ तुमच्या, काळजी करू नका. हा शहर तुमच्या सोबत आहे, तुम्हाला एकटे पडू देणार नाही आम्ही शहरामध्ये. आमचा शब्द आहे तुम्हाला, आम्ही काही करू पण तुमच्या दुःखात आम्ही सामील आहेत, काळजी करू नका. मला वाईट वाटत होतं, मी दोनदा गेलो इथनं एकही गिऱ्हाईक नव्हतं तुमच्याजवळ. आता बी आलो ना, गाडीत बसलो एक नव्हतं, निराश बसले होते, लय वाईट वाटलं हो मला.
झोप येत नाही,
झोप येत नाही माहिती आहे मला तुम्हाला.
अजिबात झोप येत नाही, काही नाही. झोप इच्छा आहे करायची डॉक्टरची, ते माझी इच्छा मनापासून करायची इच्छा होती.
हं.
क- माणूस कस कसून गेलं, काय वाईट, लय दुःख झालं. आता काही का आता पुढे पुढं कामं होऊ होऊ शकत नाही. आता दुकान गेले, काही करता येत नाही.
हो हो हो
ते आत तुम्हीच सह सहकार्य करा.
आहे, आम्ही तुमच्या सोबत आहेत. माननीय एकनाथ शिंदे असतील, कोणी असतील, ज्या ज्या शाळेत तुमच्या मुलाचं ॲडमिशन असेल तिथं पण आपण जाऊ, तिथल्या संस्था चालकाला विनंती करू आणि आपण सत्य दाखवू.
आता.
तिथं फीसपासून सगळ्या गोष्टी पूर्ण करू आपण. तुमच्या संभाजीनगर शहरातील नागरिकांनो, मी माझ्यासाठी कधीच मदत नाही मागितली. तुम्हाला खरं अंतकरणातून तुमच्यात माणुसकी जागी असेल ना, तर हे खरं तुमच्या माणुसकीचं दर्शन या गरिबासाठी घडवा तुम्ही आणि काय मदत करता येईल तेवढी करा. हां, आपण आरोग्यमंत्र्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवू. आणि एकनाथ शिंदे साहेब, अशी अवस्था आहे हो छत्रपती संभाजीनगर शहरातील सर्वसामान्य लोकांची, अत्यंत भयावह परिस्थिती आहे, हृदय पिळवटून टाकणारे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा की मनपा आयुक्त जी श्रीकांतमुळे आज सर्वसामान्य कुटुंबातले लोक कशी जगताय जीवन. बघितलं किती अवघड परिस्थिती आहे नाही? त्यामुळं आम्ही पेटून उठलेलो आहोत बोलबिंदास बोलच्या माध्यमातून. इथे थांबूया, धन्यवाद.